काहीच नाही. म्हणून एवढंच सांगावंसं वाटते मला की आपली एकी जोपर्यंत राहणार नाही तोपर्यंत आपले प्रश्न हे सुटणार नाहीत. आपल्या भगिनी बऱ्याचशा आज घरी आहेत आणि ध्वजारोहण त्यांनी केलेलं आहे. सीडीपीओ ग्रुपला, सुपरवायझर ग्रुपला, म्हणजे त्यांचं अभिनंदन जेवढं करावं तेवढं कमीच आहे. अशा आमच्या भगिनी कधी साथ देतात का आपल्याला? नाही. आणि मग खापर कोणाच्या माथी फोडतात? ही संघटना काय करते? अरे तुमची जा साथ जेव्हा असेल, सेनापती केव्हा लढेल? जेव्हा आपली सेना त्यांच्या पाठीमागे मजबूत असेल. आपल्या संघटनेचे जे राज्याचे कार्यकर्ते आहेत, खरोखर त्यांचं जेवढं अभिनंदन करावं तेवढं कमीच. मी इतर संघटनेचं सांगते तुम्हाला, आपल्या वाशिम संघ जिल्ह्यामध्ये एम ए पाटलाची संघटना आहे, कुठलंच काही नाव नाही तिथे. आणि तुम्ही जर संघटनेला साथ दिली तर संघटना आपल्यासाठी लढेल, भांडेल. म्हणून आपल्याला इथे थांबायचं नाहीये. आपला लढा हा आपल्या हक्कासाठी आहे. आपण जे काम करतो यांना भीक मागत नाही आपण. आपण जे मागतोय ते आपल्या कामाचं मागतोय, कामाचं मानधन मागतोय, कामाचं वेतन मागतोय. हे यांनी वेतन तर केलंच नाही, निदान दहा हजार रुपये यांनी मानधन वाढ आपल्याला करायला पाहिजे होती, पण ती सुद्धा केली नाही. आपल्या भगिनीमध्ये खूप मोठा रोष आहे, परंतु तो रोष मनामध्ये न ठेवता सगळ्यांनी परत एक जोमाने जर आपण लढलो तर आपली ताकद काय आहे. आशांचं मानधन वाढलं ना, त्यांनी घेतलं, आशांनी मानधन घेतलं, त्यांच्यात एकजूट होती. एकाही आशांनी कुठलाही आता जी लाडकी बहिणीचे फॉर्म आहेत त्यांनी भरला का? नाही. त्यांनी त्यांच्या संघटनेला साथ दिली. आपल्या आयटक मध्येच आहेत सगळे आशा, त्यांनी संघटनेला साथ दिली, पण आपण देतो का? संघटना सांगते की पोषण ट्रॅकरवर कामं करू नका, परंतु झालेलं असते. आपण संघटनेचं ऐकत नाही आणि कामं करत राहतो. म्हणून माझ्या सर्व बहिणींना एकच विनंती आहे की जे संघटना सांगते ते ऐका, कारण संघटना आपल्या भल्यासाठी भांडते. आपल्याला आपले अधिकारी नुसतं काम करून घेतात, मोबदला द्यायचं वेळ येते तेव्हा मागतात कधी आयुक्त कार्यालयाला? भांडते कोण आपल्यासाठी? आपली संघटना भांडते. कुठलाही काही अडलं, आपले प्रश्न कुठलेही असो, तर संघटना आपल्या पाठीशी नेहमीच उभी राहते. म्हणून आपण सुद्धा आपल्यामध्ये एकी ठेवा आणि आपले प्रश्न एकीशिवाय सुटणार नाही. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
अमर कल भी हम जीते थे, कल भी हम जीते थे, कल भी सरकार हारी थी, कल भी सरकार हारी थी. सरकार कशी हारणार आणि आपण कसे जिंकणार हे सांगण्याकरिता आपल्या महाराष्ट्र राज्य अंगणवाडी बालवाडी कर्मचारी युनियनचे अध्यक्ष कॉम्रेड दिलीप उटाणे मार्गदर्शन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
आपल्याला अनेक आंदोलन करता येतात. काय आहे मागणी? साधी सुधी मागणी आहे, मी त्या मागण्यावर नंतर बोलणार आहे. पण आपली अंगणवाडी कर्मचारी कृती समिती या सर्व मागण्या सोडवण्यासाठी एक हत्यार उपसलेला आहे, तो असहकार आंदोलनाचा हत्यार आहे. परंतु दुःख वाटते काही काही ठिकाणी आपल्या कृती समितीला ठरवलं की अहवाल द्यायचं नाही, मासिक मिटिंगला जायचं नाही, ह्या सर्व गोष्टी करायच्या नाही, कुठल्याही शासकीय बैठकीवर आपला बहिष्कार असेल, आपण या लाडल्या बहिणीचा फॉर्म ऑनलाईन करायचं नाही, ऑफलाईन घ्यायचं. आपल्या गावातली महिला आहे म्हणून ती ऑफलाईन फॉर्म घ्यायचं. परंतु आपल्या कृती समितीमधल्या आमच्या काही संघटना खेदाने सांगावंसं वाटतं की त्या निर्णयाच्या बाजूनी राहत नाही, म्हणून त्यामुळे आपल्यावर जास्त प्रेशर येते. म्हणजे एकंदरीत कृती समिती नेत्यांचा दोष नाही, नेत्यांचा एवढाच दोष आहे आमच्या सहित की मी हा हा निर्णय झालेला निर्णय खालपर्यंत आम्ही पोहोचवला नाही, त्यामुळे हा दुःख आहे. आज हा मोर्चा या ठिकाणी या विभागामध्ये सर्व ज्या काही कृती समिती या संघटना आहेत त्यांनी एकत्र येऊन करायला पाहिजे होते. एकमेकाला आपण सहकार्य करण्याच्या दृष्टिकोनातून हा निर्णय करतो. पण एकवीस तारखेला एकवीस ऑगस्ट रोजी जर तुम्हाला वाटत असेल की माझी मानधनवाढ झाली पाहिजे, मला सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे या ठिकाणी ग्रॅज्युटी मिळाली पाहिजे, ज्या पाच डिसेंबर आणि पंचवीस जानेवारीची जी बैठक झाली मंत्रालयात, त्या मंत्रालयामध्ये आपण त्या ठिकाणी घेतलेला निर्णय, दिलेलं आश्वासन सरकारने पाळलं पाहिजे असं वाटत असेल, त्याचे जिया निघाले पाहिजे असं वाटत असेल तर एकवीस तारखेला मला रिझर्वेशन भेटते की नाही भेटत, मला गाडीत गर्दी होती, मला चढताच नाही आलं म्हणून चढलीच नाही, पण एकवीस तारखेला मोठ्या संख्येने त्या ठिकाणी आझाद मैदानला यायचं आहे. आम्ही तुम्हाला काही सूचना करू. जर मुख्यमंत्र्यांनी भेट दिली नाही भेट दिली नाही तर आम्ही सर्व विधानसभेच्या दिशेने जाऊ. पोलीसवाल्यांनी आमची रिपोर्ट पाठवून द्यायची. पोलीसवाल्यांना आम्ही सांगतोय की आमची रिपोर्ट तुम्हाला आम्ही पाठवा. आम्ही विधानसभेसमोर जाऊ, मंत्रालयासमोर जाऊ, मग आम्हाला नाही सांगायचं. आतापासून आमची भेट ठरली पाहिजे. आता काय येत आहे? एकोणीस तारखेला काय आहे? भाऊबीज आहे ना, रक्षाबंधन आहे. भाऊबीज दिवाळी रक्षाबंधन आहे, त्याचा प्रोग्राम देखील आम्ही तयार करतोय. रक्षाबंधन कसं करायचं? आपण आपले लाडके उपमुख्यमंत्री आता या नागपूर जिल्ह्यावाल्यांनी निर्णय करतील, मी काय जाहीर करणार नाही, ते श्याम काय जाहीर करतील. देवेंद्र फडणवीसला राखी बांधायची मध्ये ते नागपूरला ठरवतील, हा ना. आपण असाही असहकार आंदोलन आपण केलं पाहिजे. आपण बघतो त्या ठिकाणी गेलं पाहिजे. साधी मागणी आपली, साधी मागणी. पाचदा निर्णय झाला इथे.